गुन्हेगारी विश्वातील एक मोठी बातमी समोर आली आहे, तर ज्यात नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने आंतरराज्यीय मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत तब्बल 31 चोरीच्या मोटरसायकल्स जप्त करण्यात आल्या असून यातील मुख्य आरोपी आणि त्याचा भाऊ यांना अटक करण्यात आली आहे.
एक गुन्हे शाखा नागपूर शहर आमच्याकडे वाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक मोटरसायकल चोरी झाली होती. त्या मोटरसायकल चोरीचा समांतरपणे तपास करत असताना आमच्या पथकाला एक माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार त्यापूर्वी त्याच्यावरती मोटरसायकल चोरीचे मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. तो राहणारा मूळ मध्य प्रदेशचा आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये येऊन नागपूर शहरामध्ये येऊन असे चोरीचे प्रकार करतो आणि इथून वाहनं चोरी करून MP मध्ये विक्री करतो, अशी गोपनीय खबर होती. सदरचा आरोपी हा जेल रिलीज झाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती पाळत ठेवली होती. पाळत ठेवल्यानंतर आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्याचं CDR analysis करून आपल्याकडे ज्या नागपूर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत त्याच्याबद्दलची आपण त्याच्या CDRशी तुलना केली. त्यावरून लक्षात आलं की ज्या ज्या ठिकाणी अशा चोऱ्या होत आहेत त्या ठिकाणी आरोपीचं लोकेशन मिळून येत आहे. त्याच्या आधारे आपण आरोपीकडे तांत्रिकदृष्ट्या तपास करून त्याच्याकडे सविस्तर सखोल चौकशी केली असता त्याने अशा प्रकारे चोऱ्या केल्याचे कबूल केले. त्याच्यामध्ये त्याने महाराष्ट्रातून नागपूर शहरातून तसेच भंडारा, नागपूर ग्रामीण या भागातून मोटरसायकल चोऱ्या करून तो ते मोटरसायकल्स त्याचं मूळ गाव बैतूल जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणी घेऊन जात होता. तिथे त्याचा भाऊ आहे, त्या भावाच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी ग्रामीण भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्या दैनंदिन वापराकरता त्यांना त्या वाहनं विक्री करत होता आणि त्यांना त्या वाहनाचे पेपर्स नंतर आणून देतो असे सांगून ॲडव्हान्स रक्कम घेत होता. त्याने अशा पद्धतीने महाराष्ट्रातून जेव्हा चोरलेल्या वाहनं MPमध्ये विकली, त्याचप्रमाणे त्यांनी मध्य प्रदेशमध्ये देखील काही वाहनांची चोरी केलेली आहे आणि तिकडून चोरी केलेली वाहनं त्यांनी इकडं महाराष्ट्रातील काही ग्रामीण भागांमध्ये शेतकरी वर्गांना कमी किमतीमध्ये किंवा ॲडव्हान्स रक्कम घेऊन पेपर नंतर देतो असे सांगून विक्री करून चोरीच्या मालाची विल्हेवाट लावली आहे. याच्यामध्ये आम्ही जो आरोपी मिळून आला त्याच्यामध्ये राहुल सुखचंद ठाकरे, राहणार मूळ सातनेर, जिल्हा आठनेर, तालुका अठनेर, जिल्हा बैतूल MP येथील आहे आणि सर्व या वाहनांची विल्हेवाट त्याचा भाऊ दिनेश सुखचंद ठाकरे उर्फ खाकरे, वय 37 वर्ष, राहणार सातनेर, तालुका अठनेर, जिल्हा बैतूल येथील आहे. दोघांना ताब्यात घेऊन सविस्तर चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की हे फक्त आठवडे बाजार असतात नागपूर शहरामध्ये, त्या आठवडे बाजारामध्ये जातात आणि त्या ठिकाणी पर्टिक्युलरली शाईन आणि स्प्लेंडर या दोनच मोटरसायकल त्यांनी टार्गेट करून या दोनच प्रकारच्या मोटरसायकलची चोरी केल्याचं दिसून येत आहे. आणि चोरी केल्यानंतर त्याच्यामध्ये चोरी करताना मोटरसायकल डायरेक्ट करून त्या मोटरसायकल चोरी करणे किंवा त्याच्याकडे एक मास्टर की आहे, त्या कीच्या मदतीने या गाड्यांचे लॉक्स त्याला ओपन करणं सहज शक्य असल्याने त्यांनी पर्टिक्युलर 2 गाड्या टार्गेट केल्या होत्या आणि या गाड्या आपण मध्य प्रदेशमध्ये जाऊन एकूण 17 गाड्या आपण त्यातून रिकव्हर केलेल्या आहेत पथकाने. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधून MP विकलेल्या गाड्या, चोरलेल्या गाड्या ज्या नागपूर शहरामध्ये असतील किंवा कारंजा या भागातून ज्या लोकांना विक्री केली होती अशा 14 मोटरसायकल त्याच्याकडून रिकव्हर केल्या आहेत. अशा पद्धती एकूण 31 मोटरसायकल्स आपण त्याच्याकडून हस्तगत केले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत आपल्याला 27 गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळालेली आहे. बाकी 4 वाहनांची आपण माहिती घेत आहे, त्याच्यामध्ये गुन्हे किती दाखल आहेत का आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. अशा प्रकारे आरोपीचा रेकॉर्ड तपासला असता आरोपीवरती यापूर्वी 40 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. त्याचसोबत नागपूर शहराचा गुन्हे अभिलेख तपासला असता हा आरोपी हा नागपूर शहरातील इतर अन्य 9 पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये पाहिजे असल्याची माहिती मिळाली. अशा प्रकारे आरोपीकडून एकूण सध्या 31 वाहने हस्तगत केले आहेत, 31 गुन्हे त्याच्याकडून डिटेक्ट केले आहेत. त्याचप्रमाणे ज्या दाखल गुन्ह्यांमध्ये तो पाहिजे होता असे 9 गुन्हे आहेत. असे एकंदरीत 40 गुन्ह्यांमध्ये आरोपीला आपण गुन्हे उघडकीस आणून युनिट 1 पथकाने कारवाई केली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या पोलीस आयुक्त Shri Singhal sir, joint CP Shri Reddy sir, त्याचबरोबर additional CP crime Shri Pardeshi sir, DCP Maknikar sir, SCP crime Shri Patil sir यांचं बहुमूल्य मार्गदर्शन लाभलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या युनिटने अशी कामगिरी केली आहे.
या मोठ्या कारवाईमुळे नागपूर आणि आसपासच्या परिसरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कामगिरीमुळे पोलिसांचे कौतुक होत आहेत. या प्रकरणातील पुढील तपास सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत.